36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि माजी विधान परिषद सदस्य आणि सांगोला जनतेच्या मनातील भावी आमदार श्री दीपक आबा साळुंके पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यास यश आलंय. सांगोला लोणारी समाजातील तरुणांना राज्य सरकारकडून मदतीचा हात मिळावा यासाठी राज्य सरकारनं स्वतंत्रपणे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी ही सांगोला तालुक्यातील लोणारी समाजातील बांधवांनी मागणी केली. ही मागणी श्री दीपक आबा साळुंके पाटील यांच्याकडे केली होती. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील लोणारी समाजाच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेल्या लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळाला अखेर राज्य शासनाकडून मंजुरी देण्यात आली आहे. या मागणीसाठी राष्ट्रवादीचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी सतत पाठपुरावा केल्यामुळे यश मिळालं असता श्री दीपक आबा साळुंके पाटील यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विशेष आभार मानले. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लोणारी समाज विस्तारला आहे. लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही मागणी बऱ्याच वर्षांपासून होती. या मागणीसाठी राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री दीपक आबा साळुंके पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा सतत केल्यामुळे लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळाला मंजुरी देण्यात आली आहे. लोणारी समाजाचे राज्यामध्ये एकमेव आमदार म्हणून बहुमान मिळालेले श्री रवींद्र धंगेकर हे सांगोल्यामध्ये आले असता त्यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आणि लोणारी समाजाची ही मागणी श्री दीपक आबा साळुंके पाटील आणि भव्य भावी आमदारांनी प्रथम केली होती. समाज व्यवस्थेमध्ये अत्यंत सर्व समाजांबरोबर मिळून मिसळून राहणारा लोणारी समाजाच्या तरुणांना राज्य सरकारनं आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून या समाजाला उद्योग, व्यवसाय, अन्य क्षेत्रामध्ये मदतीचा हात दिल्यामुळे या समाजातील तरुण स्वतःच्या पायावर उभा राहून व्यवसाय करतील आणि लोणारी समाजाचं नाव लौकिक अशी आग्रही मागणी आबांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केली होती. लोणारी समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केल्यानं सांगोला तालुक्यासह संपूर्ण राज्यभरातील पसरलेल्या लोणारी समाजामध्ये एक आनंदाचा जल्लोष करण्यात येतोय. लोणारी समाज सदैव राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि गेले 30 ते 40 वर्ष सांगोल्याच्या राजकारणामध्ये किंगमेकरची भूमिका सतत इमानदारीने 2024चे जनतेच्या मनातील आमदार श्री दीपक आबा साळुंके पाटील यांचे आभार लोणारी समाज संघटना सांगोला तालुका उपाध्यक्ष पैलवान सुरेश गवण यांनी मानले.
आपल्या समाजाच्या घेण्या अनेक वर्षाच्या भावना, सातत्यानं तुमचा केलेला पाठपुरावा, जरा थोडी आपण उभारलेली उपोषण करतील, थोडीशी येऊ द्या. हा?
या सगळ्या लक्षात घेऊन आपल्या समाजातल्या काही मंडळींनी सांगोला शहरामध्ये जागा बघून त्या ठिकाणी जुना कमलापूर रोड आहे आपला, रेल्वे स्टेशन जे आता बोगदा झालेला आहे तो रस्ता आता रद्द झालेला आहे, कागदोपत्री आता रद्द करायचा प्रस्ताव आपण देतोय. त्या ठिकाणची 5 गुंठ जागा आपल्या स्मारकासाठी आणि समाजासाठी मागणीचा कधी अर्ज दिला तुम्ही? आता परवा नगरपालिकेकडे कालच अर्ज दिलेला आहे. अगोदर जागा अडचणीची होती, त्यामध्ये आता सगळं बसून आम्ही असं ठरवलेलं आहे. हा, मग आयडेंटिफायच म्हणतोय मी. आयडेंटिफाय जागा ती अतिशय चांगली जागा आहे, त्याच्यात काही अडचणी त्रुटी आपल्याला दूर करून ती आपल्या काही दिवसापासून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांचे श्रद्धास्थान सन्माननीय दादासाहेब दादरे साहेब यांचं स्मारक व्हावं, बाकीच्या समाजाच्या वेगवेगळ्या महामंडळ व्हावं, यासाठी इथं उपोषणाला सगळी मंडळी बसलेली आहेत. आपल्या तालुक्याचे माननीय आमदार साहेब, मी या ठिकाणी सर्वच पक्षाचे नेते मंडळी आहेत. आपल्या समाजानं या ठिकाणी जुन्या कमलापूर रोड जो आता बंद झालेला आहे आणि ती जागा कुठल्याही वापरामध्ये सध्या नाही, या जागेची मागणी या ठिकाणी आपल्या मंडळींनी केलेली आहे. या ठिकाणी मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलंय की हा प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे पाठवतोय म्हणून. आमदार साहेब आणि आम्ही सगळी मंडळी मिळून शासनाकडून त्याला निश्चितपणानं मान्यता मिळवून घेऊ. बाकीच्या काही उर्वरित मागण्या आहेत त्याला शासन दरबारी आपण या ठिकाणी एक मिटिंग लावू आणि या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही सर्वच, मी बापू असेल, भाजप सर्व पक्षाचे मंडळी आम्ही कटिबद्ध आहोत. मी सगळ्यांच्या वतीनं या उपोषणकर्त्याला विनंती करतो की आपल्याला जी तुम्ही स्वतःहून दाखवलेली जागा आहे त्या जागेचा प्रस्ताव पॉझिटिव्हली शिवसाहेब उद्याच संध्याकाळी सगळी पूर्तता करून किंवा 2 दिवसामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सांगा. आणि आमच्या सगळ्यांच्या वतीनं उपोषणकर्त्याला विनंती करतो की आपण आज हे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज तालुका एका विकासाच्या दिशेकडे जात असताना आपण घरातल्या मंडळींनी उपोषणाला अमरण बसावं हे खरं तर आमच्यासारख्याला सुद्धा ते बरोबर वाटत नाही. तर आपण जे सांगितलेलं आहे त्याची पूर्तता आजपासूनच आपण सुरुवात करूया. तर आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज या ठिकाणी उपोषण सोडावं अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं उपोषणकर्त्याला विनंती करतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी संजय चव्हाण सोबत नूर मोहम्मद मनेरी, पश्चिम महाराष्ट्र.